छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आहे. अ, छत्रपती शाहू महाराज अ, समाजभूषण पुरस्काराने आपल्याला या ठिकाणी गौरवण्यात आलेलं आहे. अ, काय भावना आहेत, काय सांगाल तुम्ही?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो. आज जो मला हा पुरस्कार भेटलेला आहे, हे खरं तर माझ्यावर जी जनता प्रेम करते, माझ्यावर जे आटोताट हे करतात, माझ्या प्रेम करते, त्यामुळं हा मला जे माझ्यामध्ये काही गुन्हे जे काही मा- मला हे आजचा सत् सन्मान भेटलेला आहे, जे काही सत्कार भेटलेला आहे, हे माझा नसून पूर्ण माझ्या समाजाचा आहे, माझ्या गावचा आहे, माझ्या परिसरातील सर्व लोकांचा आहे.
निश्चितच आपली आता इथून जास्त जिम्मेदारी वाढलेली आहे, तर काय सांगाल?
जी माझ्यानं होईल तेवढे प्रयत्न करून मी माझी जिम्मेदारी, जे ज- जिम्मेदारी वाढलेली आहे ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करील जनतेच्या आशीर्वादाने.